Hello everyone, welcome to my channel. सर्वांचं खूप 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 स्वागत आहे आपल्या आजच्या या व्लॉगमध्ये. काल आपण इथंपर्यंत व्हिडिओ पाहिला होता, आज आपण तिथूनच कंटिन्यू करत आहोत. बघूया आज आम्हाला मासे मिळतात की नाही, स्वस्त मिळतात की महाग मिळतात. होड्या जवळपास यायच्या कमी झालेल्या आहेत. थोडक्यात ही लास्ट होडी आहे जी किनाऱ्यावर येणार आहे. तर मग बघूयात आम्हाला मासे मिळतात की नाही.
हा, व्हिडिओ, माझा व्हिडिओ काढा.
राहू दे, राहू दे. हां,
<laughs> पकडला.
टाक खाली टाक. बोंबील आहेत
बोंबील आहे म्हणले की बॅग.
द्यायचे टाकले त्यांना.
बोंबील तेवढेच आहेत, चालेल का? बस तेवढे, बस झाले, तेवढेच पाहिजे.
बाद झालं एवढं.
हे काय
आपण नाहीत ना, खराब आहे गाणे.
हा, ती द्या ना ती पावती इकडे.
ए मयुरी, कोळंबी घे तिथं.
घ्या ना.
तू घे तर तिकडे गेली ती मावशी घेऊन.
मावशीला सांगा की आपण घेतोय म्हणून.
काका ती कोळंबी ना.
मोठी चारशे माप आहे हो.
हां मयुरी नंतर घेते बघ, ते पहिले कोळंबी घे, बोंबील आणि कोळंबी ते घेऊन जाईल कोणते. हां हां
भाऊ भाऊ बाजूला पिशवीतला एक माप.
दोन दोन माप कर.
बोंबील सगळंच पाहिजे.
अगं ते माप घे ते तिकडे ते को कोळंबीचं.
नाही, मोठं कोळंबीच सांगितलं ना.
तू जा कमी करून घे. नाही येते परत ना.
मी येते परत. देते तुला.
काल नाही दिली.
चारशे
हा, काल नाही दिली. साडेचारशेला द्या.
नाही, तुम्हाला तर पाचशे तुम्ही सांगते, मग ते बघ तिथून मागते एवढी नाही मग द्यायला पण तुम्हाला दाखवते ना पाचशे रुपयाचं
अहो किती वेळ झालं तुमच्यासाठी थांबलोय आम्ही.
आम्ही किती वेळची
माप.
नाही.
थांबलोय.
हो, दाखवते तुम्हाला, ओतून दाखवते पाचशे रुपयाचं. ते काय बारीक पीस नाही आहे बघा, एकदम फ्रेश पोत आहे. पाचशे रुपयात तुम्हाला भेटते. किती आहे ना मोठी ती बघा तुम्ही. घ्या ते, हे घ्या, टोपली घ्या,
टाक सगळं.
मी ती पण बघितली होती.
टोपली घ्या ती.
पण मी बघितली होती त्याच्यात.
हे बघा, एवढी जास्त दिली आणि ही ही एवढी पाचशे रुपयाची मार्केट तुम्ही घेऊन या. तुम्ही
अहो मी ते थ- थ- मी तिथे त्यांना सांग.
ते नाही, ते सोलत आहेत ते बोंबलांसोबत तुम्हाला घ्या ना पाहिजे तर.
हा,
सोलत सोलत आहेत ते आणि ह्याला चैती म्हणतात.
त्याच्यात आणि ह्याच्यात फरक आहे का?
हा, त्याच्याने ह्याच्यात फरक आहे. हे आहे ना सातशे सातशे रुपयाला किलो आहे त्याचा.
हा का?
हो,
होय रे, सगळीच घेतली का?
नाही, एक माप सांगितले मी.
तुम्हाला ही सगळी
कशाला आता पूर्ण नाही ती, घ्या अजून तेवढे.
हे बघा, ही अर्धी आहे, ही अर्धी आहे.
बोंबील आहे ना थोडी सांगा.
संपलं तेवढंच आहे का?
हा, मोठी वाली तेवढीच आहे.
हा किती
अरे असं ते घे, चल चला पॅकेट.
काय?
घ्या
एवढी भेटते
ए अगं पोरांना घे म्हणून, पोरांना घे.
चला, पैसे द्या. हा.
अरे
शिकवा ना कसं करायचं.
फायनली आम्हाला मासे मिळाले आणि सगळ्यात कमी पैशामध्ये आम्हाला हे मासे मिळाले. हजार रुपयामध्ये आम्हाला त्यांनी जेवढे मासे आत्ता आणलेले होते तेवढे सगळे मासे देऊन टाकले. त्यानंतर इकडे होडी वगैरे त्यांनी साफ केली आणि आम्हाला एक चक्करसुद्धा मारली. होडीमधून छान अशी समुद्राच्या मध्यंतरी घेऊन गेले ते आम्हाला फिरवून आणण्यासाठी. तर काकांना थोड्याशा गप्पा मारल्या, त्याचा फायदा झाला, मासेसुद्धा स्वस्त मिळाले आणि आम्हाला एक छान अशी समुद्राच्या मध्यंतरी चक्करसुद्धा मारली त्यांनी. तर चला मग आता छान समुद्र पाहून येऊयात.
अरे मी काय एवढी एकटीच नाही, मी सगळे नियम तोडतो.
ए खाली बस मनू, मनू सोनू खाली बस.
मलाच बोलणं भेटतात. नियम पाळणाऱ्यालाच जास्त बोल.
मनू
अरे खाली बस बोलला का खाली बसा.
तुझं नाव काय आहे? नाव काय यांचं? नाव काय यांचं? ये इकडे चल.
ढकलून द्या त्या पोरांना, ढकलून द्या तिला पण ढकलून द्या.
मारुडी.
मला ढकलून द्या, तिला पण ढकलून द्या. आता किती मजा आली, मजा.
यानंतर आम्ही रूमवरती गेलो, आंघोळी वगैरे केल्या, जेवण केलं. पण झालं असं की माझ्या मोबाईलची मेमरी जी ती पूर्ण फुल झाली, कारण क्लिपा खूप जास्त झाल्या होत्या आणि माझ्याकडे दुसरा कोणताही सोर्स नव्हता व्हिडिओ काढण्यासाठी. सध्या आता मी दुसऱ्या मोबाईलने शूट घेत आहे. तेवढं सगळं झाल्यानंतर आता आम्ही निघालेलो आहोत परत घरी जाण्यासाठी. चार वाजता आम्ही एस टी स्टँडला आलेलो होतो. आता जे आम्ही इथं एस टीचं रिझर्वेशन केलेलं होतं आणि डायरेक्ट आता पुण्याला जाणार. तर चार वाजता आम्हाला एस टी होती आणि ती आम्हाला रात्री बारा वाजता पुण्यामध्ये सोडणार होती. तर इथे टाईम जे ते लिहिलेले होते. खूप कमी बसेस होत्या. चारची बससुद्धा खूप लेट आली. तोपर्यंत मुलांना इतकी जास्त झोप आलेली होती. पोरांनी तर तिथंच झोपून घेतलं एस टी येईपर्यंत. आम्ही बसलो आहे आता इथे एस टीची वाट बघत, आता जाणार आहोत घरी म्हणजेच पुण्याला.
चला तर मग या व्हिडिओला मी थांबवते इथेच. आशा करते हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर पटकन करून टाका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.